Hello students of 8th standard, मराठीचा धडा 10वा आम्ही हवे आहोत का हे आपण आता बघत आहे. तर हा लेसन स्टार्ट करण्याच्या आधी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शिव अनुजा नावाने हा चॅनल आहे, ज्याच्यामध्ये मी आपल्याला सहावीपासून तर दहावीपर्यंतचे हिंदी लेसन्स पण एक्सप्लेन केलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त इतर विषय पण आहे. त्या चॅनलवर जाऊन तुम्ही लेसन्स फॉलो करू शकता. चला तर बघू आपण हे लेसन. शांता शेळके ही लेखिका आहे. यांचा जो जीवनकाल दिलेला आहे तो 1922 ते 2002पर्यंतचा आहे. हे प्रसिद्ध कवयित्री, गीतकार आणि लेखिका आहे, लेखिका होत्या. आणि शांता शेळके यांनी जवळपास 100 पुस्तके लिहिली आहेत. त्यांची वर्षा, रूपसी, जन्मजान्हवी, पूर्वसंध्या, इत्यर्थ हे कविता संग्रह, तोच चंद्रमा, कळ्यांचे दिवस, फुलांच्या राती, चित्रगीते, शब्दांच्या दुनियेत, पावसाआधीचा पाऊस, संस्मरणे हे लेखसंग्रह, मुक्ता, गुलमोहर, काचकमळ हे कथासंग्रह इत्यादी पुस्तके प्रकाशित आहे. म्हणजे यांनी खूप सारी पुस्तकेही लिहिलेली आहे. आळंदी येथे भरलेल्या 69व्या साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. म्हणजे यांनी साहित्य संमेलनामध्ये अध्यक्षपदही सांभाळलेले आहे. प्राण्यांच्या इस्पितळात मारलेल्या फेरफटक्याचे आणि माणसाच्या प्रेमासाठी आसुसलेल्या प्राणीविश्वाचे चित्रण या पाठात पाहायला मिळते. प्रस्तुत पाठ आनंदाचे झाड या ललित लेखसंग्रहातून घेतले आहे. म्हणजे हा जो धडा आपण बघत आहे ना, तो एक लेखसंग्रह आहे आनंदाचे झाड, त्याच्यामधून घेतलेला आहे. तर हा प्राण्यांविषयी हा लेसन आहे, आपण बघू. मुंबईच्या परळ भागात एक इस्पितळ आहे, ते आहे जनावरांचा इस्पितळ. मुंबईच्या परळ भागात आहे एक इस्पितळ, म्हणजे हॉस्पिटल आहे, जे ॲनिमल्सचं, जनावरांचं आहे. ते आतून बघायचं असं माझ्या मनात खूप दिवसापासून होतं. आता लेखिकाला वाटलं एखाद्या दिवशी आपण ते हॉस्पिटल बघू. एकदा तो योग आला. कमानीच्या आत तर सहज प्रवेश मिळाला. उजवीकडं एक छोटीशी इमारत दिसते. हे बहुधा कार्यालय असावं. कार्यालयाच्या दाराशीच भिंतीवर एक मोठी तसबीर आहे. त्या तसबिरीत बैल, घोडा, कुत्रा, मांजर, शेळी अशी वेगवेगळ्या जनावरांची चित्र आहेत. खाली एक छोटंसं पण मनाला भिडणारं वाक्य आहे, आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? तर सुंदर असा प्राण्यांचा हॉस्पिटल बघायचा विचार लेखिकेनं केलं आणि तिकडे ते जातात. समोर एक कार्यालय असतो आणि त्याच्या भिंतीवर दाराशीच एक भिंतीवर मोठी तसबीर, तसबीर म्हणजे पोस्टर लावलेला असतो आणि त्या तसबीरीत म्हणजे त्या पोस्टरमध्ये बैल, घोडा, कुत्रा, मांजर, शेळी असे वेगळे वेगळे प्राण्यांची चित्रे असते आणि तिकडे लिहिलेलं असतं एक छोटंसं वाक्य पण, आम्हाला तुमची गरज आहे. म्हणजे जणू प्राणी बोलत आहे की आम्हाला तुमची गरज आहे, पण तुम्हाला आम्ही हवे आहेत का, म्हणजे असं की तुम्ही आम्हाला घेऊ शकता, कारण खूप सारे लोक पाळतात ना या प्राण्यांना, त्यामुळे असं वाक्य सहसा लिहिलेलं असावं. तर इथे बघा एक इस्पितळ दाखवलेलं आहे आणि कार्यालयाच्या भिंतीवर हा चित्र आहे, इथे लेखिका उभी आहे. तर सहज आपल्याला ह्या म्हणजे पूर्ण चित्रामुळे समजेल. स्पितळ बघण्यासाठी मी आले आहे असं मी त्या साहेबांना सांगितलं. आता इथे बघा हे चित्र दिलेलं आहे आणि इथे आपल्याला दिले आहे की माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला मुक्या प्राण्यांनी केलेलं ते आवाहन होतं. म्हणजे काय होतं तिकडे त्या तसबीरीत म्हणजे त्या पोस्टरमध्ये असं दिलेलं होतं की मानो म्हणजे असं वाटत होतं जसं हे प्राणी जे आहे ते करुणेने भरलेले आहे आणि त्यांना फक्त आपल्या कडून म्हणजे माणसांकडून प्रेम आणि दया हवी आहे. मला आत कुठंतरी हलवून सोडतं. आता मी कार्यालयात पाऊल टाकते. समोरच्या कपाटावर उदी रंगाचा एक गले लठ्ठ बोका मजेत आपल्या मिशा साफ करत बसला आहे. तर जसंच कार्यालयामध्ये आतमध्ये ते पाऊल टाकतात ना, काय बघतात लेखिका की कपाटावर एक उदी रंगाचा म्हणजे भुरकट रंगाचा असा एक गले लठ्ठ बोका म्हणजे असं लटकलेली गलेच्या खालून लटकलेली अशी स्किन आहे त्याची पूर्ण, आणि मजेत तो मिशा साफ करत म्हणजे त्याचे मिशा असतात ना त्यांना असं साफ करत करत आहे पंजाने असं तो बसलेला आहे. मला बघताच तो कपाटावरून उडी मारतो आणि साहेबांच्या टेबलावर येऊन बसतो. इथे बघा तो काय करतो, लेखिकेला बघतोच आणि ते साहेब असतात तिकडचे त्यांच्या टेबलावर जाऊन बसतो. म्हणजे इथे आपल्याला कल्पना वाटेल की किती छान ते तिकडे म्हणजे फिरत आहे. स्पितळ बघण्यासाठी मी आले आहे असं मी त्या साहेबांना सांगते. लेखिका म्हणतात की मला हे हॉस्पिटल बघायचं आहे म्हणून मी आलेले आहे. बोक्याचं डोकं कुरवाडत ते माझं ऐकून घेतात आणि लगेच मला परवानगी देऊन टाकतात. इतकंच नाही तर मला सारं स्पितळ नीट दाखवण्यासाठी भरत नावाचा एक छोटा चुणचुणीत मुलगाही ते माझ्याबरोबर देतात. आता जेव्हा लेखिका त्यांना सांगते की मला हॉस्पिटल बघायचं आहे तेव्हा ते बोक्याचं डोक्यावर कुरवाडत आहे, त्याच्यावर हात फिरवत आहे आणि म्हणतात की ठीक आहे तुम्ही बघू शकता, तशी परमिशन देतात. आणि एक छोटा मुलगा भरत नावाचा, चुणचुणीत म्हणजे चंचल असा एक मुलगा त्यांच्याबरोबर देतो की हा तुम्हाला सगळं हॉस्पिटल दाखवेल.
आम्ही पुढं जाऊन डावीकडे वळतो. एवढ्यात भरत मला म्हणतो, बाई, हा मांजरांचा विभाग बघायचा. तर हॉस्पिटलमध्ये डावीकडे कोणाचा विभाग आहे? मांजरांचा, असा भरत सांगत आहे. मांजरांचा विभाग म्हटल्यावर मी उत्सुकतेनं आत पाऊल टाकते. एक लहानशी पण स्वच्छ खोली. आपल्या स्वयंपाकघरातले ओटे जेवढ्या उंचीचे असतात तेवढ्या उंचीचे कट्टे आणि त्यांच्या खाली एकेरी जाळीने विभागलेले छोटे छोटे खण. बाहेरच्या बाजूनेही या खणांना जाळ्या बसवलेल्या आहेत. प्रत्येक खोलीत एक एक पेशंट आहे. तर ही हॉस्पिटल म्हटल्यावर आता प्राण्यांचे छोटे छोटे वॉर्ड, वॉर्डचे छोटे छोटे कप्पे. तर जसे आपलं घरात स्वयंपाकघराचा ओटा असतो तसे ते छोटे उंचीचे ओटे होते आणि त्यांना खालून जे होते शेल्फ केलेले आणि त्यांच्यावर जाळ्या बसवलेल्या की प्रत्येक खंडमध्ये एक एक पेशंटमध्ये एक एक आजारी असा प्राणी ठेवलेला होता. एका भला थोरला काळाभोर बोका आपल्या हिरव्या डोळ्यांनी व्याकुळ नजरेनं बघत आहे. एक चिमुकलं कबरं पिल्लू कावरं बावरं झालं आहे. एक मांजरी चिडलेल्या वाघिणीसारखी पिंजऱ्यात इकडून तिकडं फेऱ्या मारत आहे. एक ठिपक्या ठिपक्याचं मांजर आणि आपण पेशंट आहोत हे विसरून मार्जार जातीच्या स्वच्छतेच्या आवडीनुसार आपल्या पंजांना तोंड, मिशा, डोळे पुसून साफ करत आहे. एक मांजर खूप आजारी असावा. तर हा पूर्ण वर्णन लेखिकेने केले आहे की एक हिरव्या डोळ्याचा बोका आहे आणि तो व्याकुळ नजरेने म्हणजे एकदम उत्सुकतेने लेखिकेकडे बघत आहे. एक पिल्लू जे आहे तो कबरं म्हणजे चितकबरं रंगाचा आहे, छोटा असा आहे, तो पण कावरा बावरा झाला म्हणजे एकदम फिरत आहे. एक मांजरी चिडलेली आहे वाघिणीसारखी, वाघीण वाघ कसे करते ना वाघिणी, तशी ती पण पिंजऱ्यात इकडून तिकडे फिरत आहे. ठिपक्या ठिपक्याचं असं मांजर आहे, तो विसरून गेला आहे की मी पेशंट आहे, तर तो आपले हात पाय पंजे सगळं तोंड सगळं साफ करत आहे, आपले मिशा डोळे सगळं म्हणजे स्वच्छ करत आहे. एक मांजर खूप आजारी असावं कारण ते डोळे मिटून पुढल्या दोन पंजावर तोंड ठेवून गप्प पडलं आहे. आणि एक तर खूप गप्प आणि शांत पडलेली मांजर, तर लेखिकेला वाटलं की ती खूप आजारी असावी. प्रत्येक मांजराजवळ दोन बशा आहेत, एक खाद्यपदार्थासाठी व दुसरी पाण्याची. तर मांजराकडे दोन दोन बशा आहे, प्रत्येकाकडे एकमध्ये खायचा पदार्थ ठेवला जात असेल, दुसरीमध्ये पाणी. प्रत्येकाजवळ त्याच्या प्रकृतीतले चढउतार दाखवणारा तक्ता भिंतीवर लावला आहे. प्रत्येकाला बसायला मऊ अंथरूण आहे. बघा, म्हणजे हॉस्पिटल म्हणजे बिलकुल पेशंटसाठी आरामदायक अशी जागा केलेली आहे, छान अंथरूण आहे आणि त्यांचं प्रकृतीचं कसं काय म्हणजे कशी प्रकृती आहे त्याचा चार्टसुद्धा प्रत्येकाच्या समोर, शेल्फच्या समोर प्रत्येकाच्या वॉर्ड्स म्हणतो ना आपण, त्याच्यासमोर लावलेला आहे. मी आणि भरत खोलीत पाऊल टाकतो मात्र सारी मांजरं चमकतात. त्यांच्या डोळ्यात आतुरता काठोकाठ भरली आहे. काही मांजरं जाळीवर नाक घासू लागतात, काही नखांनी जाळ्या खरवडू लागतात. मियाव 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 कोवळ्या निबर भरीव किनऱ्या आवाजांचा एकच कलकलाट सुरू होतो. प्रत्येक मांजर आपापल्या परीनं माझं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. आता जसे दुरून हे बघतात तर असं चित्रण त्यांना दिसलं, पण जसंच खोलीत गेले तसेच सगळे एकदम ओरडू लागले आणि एकदम कशी उत्सुक झाले. कोणी आपलं तोंड नाक घासू लागलं, कोणी नखांनी ते जाळ्या खरवडू लागल्या आणि खूप म्याव म्याव असा आवाज करू लागले. प्रत्येक मांजर आपापल्या परीने माझं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्येक जण जणू म्हणत आहे, मला इथं फार एकटं वाटतंय, जरा माझ्याकडं या हो, मला कुरवाडा. म्हणजे इथे प्राण्यांबद्दल सहानुभूती लेखिकेची पण दाखवली आहे आणि प्राणी पण किती म्हणजे प्रेमाची अपेक्षा करत आहे हे सुद्धा आपल्याला इथे दिसत आहे. तर असं लेखिकाला वाटलं की प्रत्येक मांजर असं म्हणत आहे की माझ्याकडे या आणि मला कुरवाळा. मी जाळीच्या छिद्रातून बोटं घालून कोणाचं डोकं खाजवते, कोणाचा गळा खाजवते, तर कोणाचे कान कुरवाळते. मांजरं खुश होतात, पोटातून गुर्र गुर्र आवाज काढून समाधानाची पावती देतात. आता ते ॲक्च्युली कसं पाळीवसारखे वागत आहे, ते पाळीव प्राणीच आहे आणि हॉस्पिटलमध्ये त्यांना असं वाटत आहे की कोणीतरी आम्हाला प्रेम दाखवावं म्हणून लेखिका जाते, कोणाचं डोक्यावर हात फिरवते, कोणाच्या गळ्यात आणि कोणाच्या कान कुरवाळते. तर असं वाटत आहे लेखिकेला जसं ते खूप समाधानी मांजरं झालेली आहे. आता माझं लक्ष एका गोष्टीकडं जातं. प्रत्येक मांजराच्या कप्प्यामध्ये त्यांचं नाव लिहिलेलं आहे. Jack Jadhav, Bakul Gokhale, Sammy D'Cunha, Romal Tipnis, Jadhav Gokhale D'Cunha Tipnis. माझ्या ध्यानात येतं, ही आहेत मांजरांना दिलेली त्यांच्या मालकांची आडनावे. त्या जाधव, गोखले, टिपणीस इत्यादी मंडळींचा डोळ्यांनी निरोप घेऊन मी बाहेर पडते. मला निरोप देताना पुन्हा एकदा मियावचा गजर होतो. भेटीला आलेला माणूस परत जायला निघाला म्हणजे इस्पितळाच्या पेशंटच्या चेहऱ्यावर जी खिन्नता दिसते तीच या मांजरांच्या चेहऱ्यावर मला दिसली. घरी लाड करून घ्यायची सवय झालेल्या या मांजरांना इथं विलक्षण एकटं एकटं वाटत असलं पाहिजे. तर इथे बघा, लेखिका काय म्हणते की जिथे त्यांनी बघितलं की मांजरांचे जे कप्पे होते ना, त्यांच्यावर त्यांची नावे लिहिली होती, जॅक जाधव, बकुल गोखले, सॅमी डिकोन्हा, रोमल टिपणीस. तर लेखिकेच्या लक्षात आले हे मांजरींचे जे मालक असाल ना त्यांचे नावे, कारण हे सगळ्या पेशंट मांजरी होत्या.
तर त्यांना लेखिकेला ही गोष्ट समजली आणि जसंच ते बाहेर निघायला लागले तेवढ्याच ती मांजरे परत आवाज करू लागली. असं वाटत होतं जसं त्यांना खराब वाटत होतं. कारण आपण एखाद्या पेशंटला जेव्हा हॉस्पिटलमध्ये बघायला जातो तो खुश होतो, पण जेव्हा आपण तिथून निघतो ना तर तो थोडासा उदास होतो. तसंच कंडिशन लेखिकाला या मांजरांची वाटत होती. या मांजरांना औषध पाणी माणसांसारखं करतात का रे? मी भरतला विचारलं. तर तर असं म्हणून भरत सांगतो, त्यांचं खाणं पिणं पथ्यांचं असतं बाई. एकदम भरतला काहीतरी आठवतो. तो मला म्हणतो, बाई, शेजारी कुत्र्यांचा विभाग आहे, जिथे जाऊया जरा. तर लेखिका भरतला विचारते की यांना सगळं पथ्य पाणी देतात का? तो म्हणतो, हां बिलकुल, सगळं पथ्य पाणीशिवाय त्यांना दिलं जात नाही, सगळं पथ्य पाळावं लागतं. आणि त्यांना बाईंना सांगतो की चला आपण शेजारचा विभाग बघू, तिथे कुत्रं आहे. आम्ही शेजारच्या विभागात जातो. बघते तर खरंच एक भली दांडगी अतिशय देखणी कुत्री तिथं निजलेली दिसली. जवळच एका टोपलीत तिची बरीच पिलं आहेत. अजून डोळेही न उघडलेल्या त्या पिलांच्या अंगांवरून मी हलकेच बोटं फिरवते. त्यांची आई तपकिरी रंगाची आहे, पण पिल्लं पांढरी, काही ठिपक्या ठिपक्यांची आहेत. सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच. तर जेव्हा ते शेजारच्या विभागात जातात तर लेखिका बघते की एक भली दांडगी म्हणजे चांगली मोठी अशी कुत्री असते आणि ती निजलेली असते, झोपलेली असते आणि त्याच्याजवळच एका टोपलीत खूप सारी तिची पिल्लं असतात आणि खूप सुंदर अशी मऊ गोडे, सावरीच्या कपासाचे डोळे म्हणजे एकदम मऊ मऊ अशी त्यांची स्किन असते. काही तपकिरी रंगाची असते, काही ठिपक्या ठिपक्यांची असते आणि खूपच लहान असतं, जसं त्यांनी अजून डोळेसुद्धा उघडलेले नाही. लेखिका त्यांच्यावर हात फिरवते. इवले कान, इवल्या शेपट्या, लालसर ओली नाकं आणि पोटातून येणारा कुई कुई आवाज. कितीतरी वेळ मी त्यांच्याकडं बघतच राहिले. तर ते पिल्लू असतात ना कुत्र्यांची, जशी खूप छान असे दिसतात, तशी छान छान असे सुंदर पिल्लू तिला लेखिकेला वाटते आणि त्या त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर हात फिरवते. तिथून पुढं गेल्यावर कुत्र्यांचा आणखी एक विभाग लागला. इथं तऱ्हेतऱ्हेची कुत्री आहेत. लठ्ठ आणि रोड, चिडकी आणि शांत, साखळीला सारखे हिसके देऊन काही सुटू बघण्याचा प्रयत्न करणारे, तर काही स्वस्थ बसून राहिलेले. तर तिथून पुढे जेव्हा लेखिका जाते तिथे अजून कुत्र्याचा एक विभाग असतो. वेगळे वेगळे प्रकारचे कुत्रे, काही खूप लठ्ठ असतात म्हणजे असे खूप चांगली स्ट्रॉंग अशी असतात, काही चिडकी, काही शांत असते आणि काही साखळीने बांधलेली म्हणजे त्यांना चेनेने बांधलेले असतात, तर काही सुटण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतात. एका कुत्र्याच्या कानामागं मोठं गडू झालं आहे. एकाचा मोडलेला पाय प्लास्टरमध्ये घालून ठेवला आहे. एक कुत्रा चिडून माझ्या अंगावर झेप घेऊ बघतो. मी दचकून मागं सरकते. भरत त्याच्यावर खेकसतो, छेन्या चूप, असं नाही करायचं, आपल्या पाहुण्या आहेत त्या, चूप. तर काही जे एकाला प्लास्टर लावलेलं आहे पायात, एकाचं कानामागे काहीतरी इंजुरी झालेली, काहीतरी जखम झालेला आहे आणि एक कुत्रा तर चिडून लेखिकाच्या अंगावर येतो. तर लेखिका त्याला म्हणजे दचकून मागे सरकते. तर तो मुलगा भरत एकदम ओरडतो की त्याचं नाव जणू झेन्या आहे. तो म्हणतो की शांत बस, ते आपला पाहुण्या आहे. झेन्या जणू समजल्यासारखा चूप बसतो. दुसरा एक कुत्रासारखा झेप घेऊ लागतो, पण तो अंगावर तुटून पडण्यासाठी नव्हे, तो पुढचे दोन्ही पंजे जोडून मला नमस्कार करतो. झेन्या रागीट तर हा एकदम सालस. भरत मला म्हणतो, आल्या गेल्या सर्व लोकांना तो असा नमस्कार करतो बाई. तर एक तर कसं अंगावर येण्याचा प्रयत्न करतो आणि दुसरा असं वाटत आहे तो की आपले पाय पुढे करत आहे. तर भरत म्हणतो की हा कुत्रा जो आहे सगळ्यांनाच असा जणू नमस्कार करत आहे असं वाटत आहे. मी भरतला विचारते, इथं आणखी कोणते प्राणी येतात रे? पुष्कळ येतात बाई, भरत सांगू लागतो. शेळ्या येतात, मेंढ्या, ससे येतात, माकडं येतात. म्हणजे भरत पुष्कळ असे प्राण्यांची नावे सांगतो की शेळ्या, मेंढ्या, माकडं, सगळं ससे असे प्राणीही इथे हॉस्पिटलमध्ये येतात. आम्ही बोलतो आहोत एवढ्यात माझ्या पायांजवळून एक मांजरी चाललेली दिसते. भरत मला म्हणतो, हात लावा बाई तिला. मी तिच्या पाठीवर हात ठेवते. मांजरीचं सर्वांग शहारतं. मग ती सावरते, माझ्याजवळ येते. मी तिला थोपटते, तशी ती प्रेमानं गुरगुर करू लागते. मी भरतला विचारले, ही अशी दचकली कशी रे? भरत सांगतो, जन्मापासून आंधळी आहे ती. तुमचा अनोळखी हात म्हणून घाबरली. इथंच जन्मलेलं हे पोर. जन्मापासून ठार आंधळं. डोळे बघाल तर अगदी लख्ख आहेत, पण दिसत मात्र नाही हं. आम्ही हे पिल्लू पाळलं, आता मोठी मांजरी झाली आहे. तर जेव्हा लेखिका ते कुत्र्यांना बघत असते तेव्हाच समोरून एक मांजर जाते. भरत लेखिकाला म्हणतो की त्याच्यावर हात फिरवा. लेखिका जसंच त्याच्यावर हात फिरवते ती एकदम दचकते. जेव्हा लेखिका त्याला विचारते भरतला की हे एकदम का दचकली, तर तो म्हणतो की ही आंधळी आहे, तिला दिसत नाही. जणू तिचे डोळे जे आहे आपल्याला सुंदर दिसत आहे, तरी तिला काहीच दिसत नाही आणि जन्मापासून ती अशी छोटीशी होती, आता ती मोठी झाली आहे. इथं ती सगळ्यांना ओळखते, विश्वासानं वावरते. आम्ही तिला बाहेर सोडत नाही. तिथं बिचारीचं कुठं निभाव लागेल. तर भरत म्हणतो, आम्ही तिला पिल्लूपासून इतकी मोठी केलेली आणि आम्ही तिला बाहेर कुठेच जाऊ देत नाही, कारण बाहेर कोणी पण तिला त्रास देईल. हे सारं पाहून मी बाहेर आले. एक वेगळंच जग पाहिलं असं वाटलं. का कुणास ठाऊक. आता शिरताना जे वाक्य वाचलं होतं ते पुन्हा पुन्हा डोळ्यांपुढे येत होतं. आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? तर हे पूर्ण हॉस्पिटल बघून लेखिकेला खूप आतून म्हणजे एक वेगळेपण वाटतो की असं वेगळंच जग तिने पाहिलेलं असं त्यांना वाटत होतं आणि डोळ्यापुढे तेच वाक्य येत होतं की आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का? तर हे सारं खूप सुंदर असा हा लेसन होता. शब्दार्थ दिले, करुणा म्हणजे दया, आवाहन करणे म्हणजे विनंती करणे, उदी म्हणजे तपकिरी रंग, कबरा म्हणजे ठिपक्या ठिपक्यांच्या चित्रविचित्र रंगांचा, मार्जार म्हणजे मांजर, किनरा म्हणजे आवाज, बारीक व उंच आवाज, सालस म्हणजे स्वभावाने नम्र विनयशील, हालवून सोडणे म्हणजे अस्वस्थ करणे, कावरे बावरे होणे म्हणजे गोंधळून जाणे, अंगावर तुटून पडणे म्हणजे जोराचा हल्ला करणे. तर स्टुडंट्स, तुमचा हा लेसन एक्सप्लेन करून झालेला आहे. प्लीज याला फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching it.